नमस्कार मित्रांनो, मी आहे prakash jogekar, panishodhak. आज आलेलो आहो आम्ही, काय नाव?
जांभरून, जांभरून.
नाव तुमचं नाव सांगा.
माणिकराव मारुतराव सोनटक्के.
मारोतरावजी सोनटक्के यांच्या शेतामध्ये आलेलो आहो. मुक्काम जांभरूण, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.
जांभरून. जिल्हा हिंगोली.
तर यांच्या शेतामध्ये हे 2 एकरात शेत आहे. तर यांचे आधी 6 बोर फेल आहे आणि आपण इथे शोधल्यानंतर हा एक बोर पॉईंट मिळालेला आहे. आणि एक जो फेल गेलेला बोर आहे तो <clears throat> कसा फेल गेला, का का गेला हे तुम्हाला मी थोडक्यात सांगणार आहोत. इथेच घेतलेला आहे यांनी. कधी घेतलेला होता?
तरी 4-5 वर्ष झाली.
नाही, 10 वर्ष.
या बोरला एकही लाईन म्हणजे अशी पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण अशी लाईन, एक लाईन अशी 1.5 फुटावून गेलेली आहे. उत्तर दक्षिणला पाहिलं ही हुकलेली आहे बोर. अशा प्रकारे हा बोर म्हणजे इथं उत्तर दक्षिण पूर्व पश्चिम लाईन भेटलीच नाही. पाणी किती लागते चालू आहे याला? लागताना किती लागलं होतं?
पाणी लागलं होतं 1 इंच लागलं.
1 इंच लागलं होतं म्हणतात. त्याच्या भोवताल फिरून पाहू कोणचा नळ मिळाला आहे 1 इंचसाठी. सध्याच्या कंडिशनमध्ये कुठंच याला नळ जुळलेला नाही, कुठंच लाईन फिरत नाही, म्हणजे कोरडा आहे सध्या.
हो, आता थोडा थोडा चालतंय समजा.
थोडा थोडा चालते म्हणतात.
हो.
आणि या ठिकाणी याच्याच साईडला म्हणजे जवळजवळ 5 ते 6 फूट अंतरावर एक चांगला असा बोर पॉईंट मिळालेला आहे. आणि हे बघा पूर्ण तारा पाठीमागे जाते, जवळजवळ 0.75 इंचीच्या वरचं ही एक लाईन आहे. ही लाईन उत्तर दक्षिणच ना?
हो.
उत्तर दक्षिण लाईन. ही पूर्व पश्चिम लाईन ही 0.75 इंचीच्या वरच आहे. आणि इथे तिसरी लाईन सुद्धा मिळालेली आहे. तिसरी लाईन सुद्धा अर्ध्या इंचीच्या वरच आहे. आणि ही एक चौथी लाईन.
चौथी लाईन सुद्धा अर्धा इंचच्या वरच आहे. म्हणजे <clears throat> पाऊण पाऊण इंची 3 3.5 इंच इथं पाणी लागण्याचा अंदाज आहे. 3.5 इंचच्या जवळपास किंवा पाठीमागं अर्धा इंच प्लस मायनस होऊ शकते, पण माझा असा अंदाज आहे 3.5च्या जवळपास इथं पाणी लागावं.
बरं.
तर अशा प्रकारे मित्रांनो यांच्या 1 एकर शेतामध्ये सुद्धा बोर पॉईंट शोधलेला आहे तिकडे, पण तिथं पाहिजे होता त्यांना विहिरीचा पॉईंट, पण तिथं विहिरीचा पॉईंट काही निघाला नाही. आपण सरळ सांगितलं की विहिरीचा पॉईंट निघालेला नाही, बोरचा पॉईंट तिथं पण 3.5 इंच पाणी गाव शेजारी, ते तुमच्या मोठ्या शेजारी आहे की नाही 1 एकर वावर, तिथे 3-3.5 इंच पाणी तिथे पण आहे.
तळ आहे.
इथे तुम्ही कधी बी करू शकता आणि इथे ते निश्चितच लागणार. हा किती दिवसात करणार तुम्ही आता? म्हणजे उद्या करणार, परवा करणार, गाडी कधी लागणार?
एक महिना लागेल समजा आता. कापूस, हां, कापूस शिकला नाही.
1 महिना. अच्छा, तर जवळजवळ 1 महिना लागते म्हणतात. तर तोपर्यंत कसं आहे, लाईन कमजोर होऊ शकते, कमी जास्त.
बरं.
आता मी आताचा अंदाज सांगितला म्हणजे उद्या जर गाडी लागली असती तर 3.5 इंच जवळपास हे पाणी तुम्हाला भेटलं असतं.
हां हां. बरं.
मग उद्या चालून जर 1 महिना 1.5 महिना लेट केलं तुम्ही तर ह्या लाईना कसं आहे कमी कमी होत जाईल.
कमी होते. हां हां, हो ना.
म्हणजे सरासरी त्या टायमात तुम्हाला कदाचित 2 इंच लागू शकते, 1.5 इंच लागू शकते, म्हणजे जसजसा उन्हाळा येत जाईल.
बरं. हां हां. हां.
आणि नाही आटल्या का नाही लाईना तर 3 इंच पाणी कुठं गेलं नाही जर नाही आटल्या तर.
बरं बरं. हां.
तर अशा प्रकारे मित्रांनो इथे चांगल्या पद्धतीचा एक बोर पॉईंट भेटलेला आहे. आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही कळवा कमेंटद्वारे आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.